दहा हजार लोकांच्या हत्येत सहभागी असणारी ही महिला आज नव्याण्णव वर्षे जेलमध्ये आहे आणि कोर्टाकडे सुटकेसाठी याचिका दाखल करते. काय आहे हे संपूर्ण प्रकरण, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. इर्मगार्ड फर्शनर असं या महिलेचं नाव आहे. ती नाझी सैन्यातील एका अधिकाऱ्याची सचिव म्हणून स्टुटॉफ येथील छळ छावणीत काम करत होती. या छावणीत दहा हजार पाचशे पाच जणांना ठार मारण्यात आले होते. या हत्याकांडातील एक भागीदार म्हणून फर्शनर यांना दोषी ठरवून शिक्षा झाली होती. या महिलेने जवळजवळ नव्याण्णव वर्ष तुरुंगवास भोगलाय. मागील महिन्यात त्यांनी याचिका करत शिक्षेतून मुक्त होण्यासाठी विनंती केली होती. त्या काळात फर्शनर यांच्या वरिष्ठांच्या सूचनेनुसार झालेल्या हत्याकांडात त्या खरोखरच किती सहकारी ठरल्या होत्या आणि त्यांना छळछावणीत घडणाऱ्या प्रकाराची तरी त्यांना माहिती होती का, याबाबत शंका आहेत, असा युक्तिवाद त्यांच्या वकिलांनी केला होता. मात्र जून एकोणीसशे त्रेचाळीस ते एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस या काळात वरिष्ठ अधिकाऱ्यांची सचिव आणि स्टेनोग्राफर म्हणून काम करत असलेल्या फर्शनर यांना छळछावणीत डांबलेल्या कैद्यांना गॅस चेंबरमध्ये घालून निर्घृणपणे मारले जात आहे याची माहिती होती, असे न्यायालयाने स्पष्ट करत ही याचिका फेटाळून लावली. मित्रांनो, ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.